वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
ए काकी, तू वाईट वाटून घेऊ नकोस ग. मला तुझ्यापासून काहीच प्रॉब्लेम नाहीये.
पण बाळा, असं नको राहूस ग. काळजाला भोकं पडतात माझ्या. अगं मला यातलं काहीच माहित नाही, नाहीतर मी तुला सगळीच माहिती पुरवली असती.
एक तरुणी जिवंत आसामी कोणताही क्षण तिच्या आयुष्याचं मातेरा करू शकतं. तुमची माहिती जमेपर्यंत ती भूतकाळात जमा होऊ शकते. मग काय करणार? एक ब्रेकिंग न्यूज दिली म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणार?
May I come in ma'am?
Yes, please have a seat. बोला बोला. अरे तू तू इथे कशी काय?
तू माझा आवाज ओळखला नाहीस?
अगं खरंच ओळखलं नाही. ह्या पेपर्समध्ये माझं लक्ष आहे ना. अगं तू ओळखलाच नाही तुझा आवाज, सॉरी. पण इथे कशी काय अचानक?
अगं सिनेमा बघायला गेलो होतो.
हम्म, कॉलेज संपलं, पेपर संपल्याचा स्वतंत्रता दिवस साजरा करताय वाटतं ना?
हो अगं, केतन खूप मागे लागला होता, म्हटलं जावं म्हणून गेलो होतो.
हम्म.
आणि मला असं वाटलं की आता तू घरीच जाणार असशील म्हणून मग इथे आले.
अगं नाही, खरं तर मला खूप उशीर होणार आहे, दोन तीन तास तरी लागतील. अगं ही कोटेशन मलाच कंप्लीट करायचं, उद्या सबमिट करायचं ना.
मी काही मदत करू का?
नाही नाही, तू ना अगं एक काम कर, तू की नाही, अगं तू घरी जा खरंच.
नको ना, मी थांबते ना.
अगं मी तुला खरंच सांगते, मला उशीर होणार आहे, तू घरी जा.
मी काय तारे तोडणार आहे घरी जाऊन, थांबते ना प्लीज.
हां,
आणि मला ऑफिसची पण सवय व्हायला हवीच ना.
काही गोष्टींची सवय केलेली बरी असते, ऑफिसची, घरची, घरच्या कटकटींची. खरंच काही गोष्टींची सवय केलेली खरीच बरी असते.
दीदी सॉरी, पण एक बोलू का?
बोल ना,
आज तो हरीश देसाई भेटला होता परत.
आपण घरी गेल्यानंतर बोल.
तो म्हणत होता की उद्या पेपरात बातमी द्यायची. सिनेमा बघताना एस एम एसही आला होता त्याचा की सिया दीदीचा फोटो हवाय म्हणून.
त्याला ह्या केसमध्ये लुडबुड करू नका असं सांगितलेलं तरी तो नाक का खूप असतोय मला कळत नाहीये.
दीदी पण सियाचा शोध लागणं पण तितकंच महत्वाचं आहे.
त्याची मदत नकोय.
दीदी मला मान्य आहे तो हरीश गिरीशचा भाऊ आहे, पण या केसकडे तो फक्त एक पत्रकार म्हणून बघतोय अगं. आणि सिया दीदीचा शोध लागायला हवाय ना. अगं सलोनी पण तेच म्हणत होती मला. मग तरी का ग, घेऊया ना त्याची मदत आपण, प्लीज.
या ना, या बसा.
Thank you.
आपण
मी हरीश देसाई.
बर.
अर्थात ही माझी पूर्ण ओळख नाही. माझी पूर्ण ओळख म्हणजे मी गिरीशचा भाऊ आहे.
ओ, इथे येण्याचं कारण
कारणं तशी बरीच आहेत, पण त्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सूचना करायची होती.
करा.
इथून पुढे माझ्या भावाला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब होईल. ही विनंती आहे, धमकी द्यायला लावू नका.
तुमचं काम झालंय ना, मग तुम्ही निघू शकता.
दीदी अगं काय म्हणते मी? दीदी, ए दीदी, लक्ष कुठे तुझं?
सगळं ठरवून आलीस ना?
नाही ग
सलोनी बरोबर सल्ला मसलत करून आलीस आणि मला म्हणतेस नाही म्हणून? मला काय बोलायचं हे तुम्हाला कळतच नाहीये का? या गोष्टींनी काय प्रॉब्लेम्स उद्भवणार आहेत हे तुम्हाला तुम्हाला कळतच नाहीये का?
दीदी अगं पण
दे त्यांना फोटो.
मेल करायचा आहे, मेल I D.
म्हणजे सगळं ठरवून आलात आणि मला नाही म्हणालात ना? हा
नाही खरंच अगं
सायली, तू तरी सगळंच तुम्ही माझे दुश्मन असल्यासारखं का वागता ग? थकले मी आता, खूप थकले ग.
दीदी सॉरी अगं. मी केतन आणि सलोनीशी सुद्धा बोलली आहे, त्यांचंही असं म्हणणं आहे की हरीशची मदत घ्यायला काहीच हरकत नाही आणि म्हणूनच मी आले इथे. पण तुला वाईट वाटेल म्हणून एवढा वेळ काही बोलले नाही. खरंच अगं सॉ
पुरे ग बाई पुरे, तुझं डोकं ना फारच चालायला लागलं. कसला विचार करशील आणि कसला नाही देव जाणे.
सर, मला अजून एक प्रश्न पडलाय.
मला विचारायचं आहे,
प्रश्न पडलाय खरा, उत्तर कोणीही द्या. ऑपरेशन आणि ॲबॉर्शन ह्यात काही फरक आहे का?
तू हॉस्पिटलमध्ये होतीस तेव्हा ऑपरेशन झालं म्हणून ऍडमिट होतीस की ऑपरेशन झालं म्हणून?
सगळे म्हणत होते की ऑपरेशन.
आज आपण इथून जायचंय.
हम्म, आपण की नाही आपल्या घरी जायचंय.
आपल्या घरी?
हम्म.
कुठे आहे आपलं घर?
अगं बघशीलच तू.
तुम्हाला एक सांगू?
सांग ना.
मला ना कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे?
म्हणजे मनात आणि पोटात ना गोळा आल्यासारखं होतंय.
पोटात गोळा म्हणजे?
मी खरंच तुमची बहीण आहे ना?
अगं हो, खरंच बहीण आहे. तुला का असं सारखं वाटतंय? हा
माहिती नाही हो, पण कसं सांगू, काल त्या काकी आलेल्या, त्या मला म्हणत होत्या की तुम्ही मला ढकललं. तुम्ही सगळे म्हणता म्हणून मी तुमची बहीण, पण मला यातलं काहीच आठवत नाही. बरेचदा आठवण्याचा प्रयत्न केला, पण ना डोक्यात कळा मारायला लागतात. आता तर मी विचार करणंच सोडून दिलं. म्हणून परत एकदा ह्या सगळ्याची उजळणी. सगळे म्हणतात तुम्ही या घरासाठी खूप त्याग केलाय. खरंच केलाही असेल, पण तुम्ही या घरासाठी इतकं केलं असतानाही ह्या घरात काय चाललंय त्याच्यावर तुमचं लक्षच नाहीये, ह्याचं मला नवल वाटतंय.
सलोनी, बाळ डोकं दुखतंय का?
डोकं फुटायला आलंय माझं.
गेले कित्येक दिवस बघ तू फारच अस्वस्थ आहेस. अभ्यासातही लक्ष देत नाहीस, बहिणींशी भांडतेस. का असं करून कसं चालेल? तुझ्या अशा वागण्यानं जे झालं ते भरून येणार आहे का?
पण मग माझ्याशी अशी लपाछुपी का चाललेली? पहिलेच सगळं खरं खरं का नाही सांगितलं? काय तर म्हणे चक्कर येऊन जिन्यावरून पडले. माझ्याशी असं सतत का खोटं बोलत आलात? का काकी तू पण?
अगं मी काय खोटं बोलले ग? मला खरंच यातलं काही माहीत नव्हतं. नेमकी त्याच वेळेस मी देवीच्या दर्शनाला गेले होते.
मला सगळं आठवतंय, तेच तेच सांगू नकोस. पण माझ्या अबॉर्शनची माहिती तू काढू शकत होतीस ना?
कशी बाळ कशी? अगं आधीच एकतर माझं नाव कानफट आहे. मी काही केलं ना की त्यांना त्यात खोट दिसते. बरं, ही असली चुगली? निराधार आहे ग मी, लाचार, दुबळी. या घराशिवाय मला आधार नाहीये.
अगं इथून हाकललं गेलं ना तर रस्त्यावर भीक मागून राहावं लागेल मला.
काय करावं काय नाही काहीच सुचत नाही. आता ना मला माझी कंडिशन ही तुझ्यासारखीच वाटू लागली. आपलं आपलं म्हणवणाऱ्या बहिणी अशा असतील असं वाटलं नव्हतं.
सलोनी, खबरदार खबरदार त्या दोघी बहिणीबद्दल काही बोललीस तर. अगं सख्या बहिणी ना तुम्ही.
काकी, हा जो प्रश्न तू मला विचारतेस ना तोच प्रश्न मला त्रास देतोय. खरंच आम्ही सख्या बहिणी आहोत? आणि मग आहोत तर मग अशा?
आपली आई आधी गेली, मग काही वर्षात बाबाही गेले. सुरेखा दीदीने आपल्याला सांभाळलं, वाढवलं, आपली जबाबदारी मोठ्या हिमतीनं घेतली. त्यासाठी तिचं ठरलेलं लग्न तिने मोडलं.
कुणाशी ठरलं होतं?
गिरीश म्हणून आहे, तिचा मित्रच आहे.
मग आता कुठे आहे तो?
त्यानं लग्न केलंय, त्याला एक मुलगी आहे.
आता तो येत नाही आपल्याकडे?
आधी यायचा, आता जरा कमी येतो, म्हणजे जवळजवळ नाहीच.
काकी, काकी मला एकाच प्रश्नाचं खरं खरं उत्तर देशील, शपथ आहे तुला.
शपथेची गरज नाही पोरी. मला जर माहिती असेल तर मी खरंच उत्तर देईल. बोल, विचार तुला काय विचारायचं ते. पण एक असा प्रश्न विचारू नकोस की जो मला माझ्या मर्यादा ओलांडायला लावेल किंवा ज्याचं उत्तर द्यायला माझी जीभ अडखळेल.
उत्तर द्यावंस अशी अपेक्षा करते, जबरदस्ती नाही.
बोल ना, विचार काय ते.
दीदीचं आणि गिरीशचं एकमेकांवर प्रेम होतं का?
हो, दृष्ट लागेल असं प्रेम होतं.
तरी त्यांनी लग्न का नाही केलं? म्हणजे मला असं कारण कळलं की आमच्या जबाबदारीमुळे त्या दोघांनी लग्न नाही केलं.
हो, खरं आहे ते.
मग लग्न नकारल्यावर ही दोघं भेटत का होती?
दीदी, अगं तिच्या तिथे ती तिच्या मनात काय चाललंय ते तरी कळेल ना.
का प्रत्येक संकटाच्या वेळेस दीदीला त्याचाच आधार लागायचा? का का तुम्हाला ह्यात कोणालाच वावगं वाटलं नाही? आणि गिरीशच्या बायकोनी याला विरोध केला नाही का?
मला जाऊ दे नको ना.
काकी सांग ना, का?
यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे आणि नाहीही, पण तरीही मी देऊ शकत नाही. हा प्रश्न तू जिला विचारायला हवा तिचं नाव सुरेखा आहे.
मला तिच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही.
ते आज उद्या राग शांत झाला की मग बोल.
अगं, तुम्ही सख्या बहिणी आहात. सुरेखा मला नेहमी म्हणते, कुणी कितीही पाण्यावर काठी मारली तरी पाणी फाटत नाही.
उपाध्या द्यायला बरं आहे, पण प्रत्यक्षात काकी मला ना आता इथे राहावंसही वाटत नाही.
कुठे जाणार तू? बाळ, मलाही कधी कधी वाटतं की हे घर सोडावं, पण हाच प्रश्न माझ्या पायात बेड्या घालतो. कुठे जाणार?
पण तुमचा मुलगा आहे ना?
बाळ, मलाही कधी कधी वाटतं की हे घर सोडावं, पण हाच प्रश्न माझ्या पायात बेड्या घालतो. कुठे जाणार?
पण तुमचा मुलगा आहे ना?
तुला बहिणी आहेत ना, मग तुला असं का वाटतं पोरी? प्रत्येक नात्याचा आधार वाटतो तसा नाही. अगं, आगेतून फुफाट्यात पडण्यापेक्षा आहे ते गोड म्हणून घ्यायचं. तशा त्या वाईटही नाही, पण काही गोष्टींच्या मला शंका आहेत. आपण जाऊ दे.
जाऊ दे. काय जाऊ दे
बाळा, नऊ वाजलेत, जेवून घे चल.
काकी? काय जाऊ दे?
अगं
तुला माझी शपथ आहे
नाही पोरी नाही, मी तुला अगोदरच सांगितलंय की असा प्रश्न विचारू नकोस जो मला माझ्या मर्यादा ओलांडायला लावेल.
किंवा ज्याचं उत्तर द्यायला तुझी जीभ अडखळेल, हो ना? तुम्ही कोणी माझा विचार करताय? प्रत्येकजण स्वतःचा विचार करतोय, स्वतःचा स्वार्थ बघतोय.
काय स्वार्थ बघितला पोरी?
मला तुझ्याबद्दल बोलायचं नाहीये, मी फक्त तुझ्या मर्यादेबद्दल बोलते. अर्थात मला अजून तुझा सुद्धा स्वार्थ कळला नाहीये, म्हणून मी मर्यादा म्हटलं.
वा पोरी वा, शेवटी तूही मला तुझ्या बहिणीप्रमाणे स्वार्थांच्या रांगेत नेऊन उभं केलंस.
अगं मला तसं म्हणायचं नव्हतं ग.
असू दे असू दे, मनातलं बाहेर आलं तर लगेच सावरासावर करायची गरज नसते पोरी.
खरंच ग काकी, चुकून भावनेच्या भरात निघून गेलं.
चुकून बऱ्याच गोष्टी होतात. तुझ्या बहिणींनाही मी या इस्टेटीतली भागीदार वाटते. आज बहुतेक तुलाही वाटली.
अगं माझ्या मनात असं काहीच नव्हतं.
असं कसं होईल?
अगं मन चिंती ते वैरी न चिंती असं म्हणतात, ते उगाच नाही. आज तुम्ही बहिणी एकमेकींना संशयाने बघतात, तेही या मनाच्या खेळातलाच एक भाग आहे. तुला वाटतं की त्या तुझ्याशी कारस्थान करतात आणि त्यांना वाटतं की तू त्यांच्या इस्टेटीत. अरे देवा, आज चुकले, मला माफ कर.
काय बोललीस?
नाही, मला तसं काही म्हणायचं नव्हतं.
काकी, मी माझ्या कानाने ऐकलंय.
आणि मी सुद्धा.
सुरेखा, तू? सुरेखा, अगं मी काही सांगत नव्हती, तीच विचारत होती.
लपून ऐकण्यापेक्षा इथे येऊन बोलायचं होतं.
लपून ऐकतात ना ते चोर, आणि आम्ही काही चोर नाही आहोत. हा, काही क्षण मागे उभे राहून ऐकत होतो, पण ते आमच्या विरुद्ध काय कारस्थानं चालली आहेत ते समजून घेण्यासाठी.
कारस्थान शिजवणारेच कारस्थान करण्याचा आरोप करतायत.
चोराची उलटी बोंब म्हणतात ना ती ही.
चोर कोण आणि साव कोण ना हे कळून चुकलंय.
सलोनी, आत्ताशी तुला अक्कल कशाची खातात ना ते कळायला लागलंय. अजून बरंच कळायचंय तुला आणि समजून घ्यायचंय. इतकी वाकड्यात जाऊ नकोस की जेव्हा सगळ्याची जाणीव होईल तेव्हा नजरेच नजर भिडवता येणार नाही तुला.
सायली,
Shut up. बाळाचे बोल बोबडे असतात ना तेव्हाच चांगले वाटतात. बाळ जेव्हा असं नशा करायला लागतं, शिव्या द्यायला लागतं, तेव्हा त्याचं थोबाड लालच करायला हवं. तुझ्यावर अशी वेळ येऊ नये म्हणून सांगते. ज्या लोकांना तू पाठीशी घालतेस ना, ज्यांच्या बोलण्यात येतेस, तीच लोक एक दिवस तुझ्या पाठीत खंजीर खुपसणार आहेत, तेव्हा कळेल तुला. चल दीदी.
सोन्याचा दिवस, <laughs> सोन्याचा दिवस म्हणतात तो हाच. तो उगवायला रात्र गेली. सुरेखा, तुझी काळ रात्र. अनुराधाबाईने इतके दिवस जे पेरलं ते आत्ता कुठं उगवू लागले. आता पसरव तुझी मायेची सावली. तुझ्या मायेच्या सावलीला माझी काजळ माया खतम करेल, <laughs> या घराला खतम करेल. आता तुला नाक घासत माझा हिस्सा मला द्यावाच लागेल. <laughs> सोन्याचा दिवस.
रोज चांगलं काहीतरी घडेल या आशेने उद्याची वाट बघायची आणि मग प्रत्येक वेळी वाटतं की कालचाच गोंधळ बरा होता.
सायली, अगं तू माझ्यापेक्षाही निराश झाली आहेस. हां.
दीदी सॉरी, पण माझ्यात तुझ्या इतकी सहनशक्ती नाहीये.
एखादी नोकरी मिळेल
तुला
का? मी नोकरी करू शकत नाही का?
एकदम अचानक काय झालं? काय काही प्रॉब्लेम?
सगळं सांगायला हवं.
नाही, समजू शकतो, घरी काहीतरी वाजलेलं दिसतंय.
काय ना सर, ही बातमी नाहीये जी तुम्ही कव्हर करू शकाल.